Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी ऋतुजा. बातमीपत्रामध्ये आपले स्वागत.
श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त फटाका विक्री करण्याची दी अहमदनगर फटाका व्यापारी असोसिएशनची मागणी. अयोध्या येथे 22 जानेवारी रोजी श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडणार आहे. त्यामुळे देशभरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून 22 जानेवारीचा उत्सव साजरा करण्यासाठी अहमदनगर येथे फटाका विक्री करण्यासाठी परवानगी मिळावी म्हणून दी अहमदनगर फटाका व्यापारी असोसिएशनच्या वतीने निवासी जिल्हाधिकारी पाटील आणि जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना निवेदन देण्यात आले. 22 जानेवारी रोजी प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होणार असून त्यामुळे नागरिकांनी आपल्या शहरात, तालुक्यात आणि आपल्या घरापुढे फटाके फोडून दीपावलीसारखा सण साजरा करण्याचे आवाहन करण्यात आले. त्यामुळे दी अहमदनगर फटाका व्यापारी असोसिएशनच्या वतीने या उत्सव काळामध्ये फटाका विक्री करण्यासाठी परवानगी मिळण्याची मागणी केली असता दोन्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी परवानगी देण्यास हरकत नाही असे सांगितले आणि लवकरच परवानगी देऊ असे आश्वासन दिले आहे. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष सुरेश जाधव, सचिव श्रीनिवास बोजा, उपाध्यक्ष गजेंद्र राशीनकर, गणेश परभणे, सहसचिव अरविंद साठे, देवीदास ढवळे, उमेश क्षीरसागर, उबेद शेख आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.
दी अहमदनगर फटाका व्यापारी असोसिएशन अहमदनगर. आपण आता अहमदनगर शहरामध्ये राम जन्मभूमीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण भारतभर दिवाळी हा उत्सव साजरा होतो आहे. त्यामध्ये गरिबात गरीब हा आनंद दुगणित व्हावो म्हणून आपण शहरातील विविध ठिकाणी फटाके विक्रीचे स्टॉल करता परवानगी मिळावी ह्या कामी माननीय कलेक्टर साहेब व माननीय SP साहेब यांना आम्ही आत्ताच निवेदन देऊन आम्हाला शहरातील विविध ठिकाणी परवानग्या द्याव्यात ह्या कामी त्यांना निवेदन दिलं आहे. आणि शहरातील सर्व गरिबात गरीब सर्व लोकांचा आनंद दुगणित व्हावो आणि कमीत कमी किमतीमध्ये त्यांना फटाके मिळावं हा आमचा हेतू आहे.
येत्या 22 जानेवारीला अयोध्या येथे श्रीराम प्रभूंचं प्राणप्रतिष्ठा असल्यामुळं संपूर्ण भारताभर दीपोत्सव साजरा करण्याचा आदेश भारत सरकारने केला आहे. तर त्याच पार्श्वभूमीवर आज आम्ही अहमदनगर फटाका व्यापारी असोसिएशनच्या वतीनं अहमदनगर शहरामध्ये शहरातील नागरिकांना हा दीपोत्सव साजरा करण्याकामी फटाका विक्री करण्यासाठी परवानगी मिळावी म्हणून आज आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक यांची भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की बुवा आज 22 जानेवारी हा दिवस संपूर्ण भारतात दीपोत्सव म्हणून साजरा करतात, तर नगरकरांनी सुद्धा हा सण म्हणून साजरा करावं व फटाके वाजवून साजरा करावा या उद्देशाने आणि नागरिकांना फटाके विक्रीसाठी मिळावीत म्हणून आम्ही आज फटाके विक्री परवानगीसाठी SP साहेबांना भेटलो आणि त्यांनी आम्हाला सांगितलं आहे आमची काही हरकत नाही, जर तुम्हाला विक्रीसाठी परवानगी दिली तर आमचं काही म्हणणं नाही. तर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा भेटलेलो आहोत. जर आम्हाला 2 दिवसात जर परवानगी मिळाली तर आम्ही नगरकरांसाठी फटाके उपलब्ध करून हा दीपोत्सव सण मोठ्या प्रमाणात आणि चांगला साजरा करू असं मी आज फटाका व्यापारी असोसिएशनच्या वतीनं मी सांगतो. धन्यवाद.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.